गेले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना उभा केलं आणि जे उभे होते त्यांना चालतं करून.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज महाराज की जय. हर हर महादेव. आग्र्याहून सुटका जो प्रसंग आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत दीड किंवा आपण पाहतो की तुळजाभवानी आहे ती शिवरायांना तलवार देते, तर प्रत्यक्षात आम्ही जे आहे जिजाऊ जे आहेत त्याचं राज्य निर्माण करतो. ही खूप मोठी इतिहासातली घटना होती. तो अंतर पार करून आग्र्यावरून परत आले म्हणजे की एक राजा आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर तारा राणी साहेब, आपण पाहतो की शिवाजी महाराजांचा मृत्यू हा 1680ला झाला. राजाराम महाराज 1700 मध्ये गेले. औरंगजेब बादशाह 1681ला महाराष्ट्रात आला होता. तर त्यांचं हे होतं की दख्खन जिंकायचं, पूर्ण भारतावरती स्वराज्य निर्माण करायचं असं त्यांचा त्यामध्ये मनसुबा होता. परंतु 1700 पर्यंत 20 वर्षात 3 छत्रपती संपले म्हणजे आता हे जे काही स्वराज्य आहे तर ते आपल्या महाराणी ताराराणी म्हणजे शिवरायांच्या सुनबाई आणि राजाराम महाराजांच्या पत्नी यांनी औरंगजेबाशी दोन हात केले, त्यांच्याशी संग्राम करून शेवटी आबीज करता आलं नाही. त्यानंतरचं जे आहे ते आपण पाहतो की पावनखिंडीचा रणसंग्राम आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी तर स्वराज्यातील सरदार असतील, मावळे असतील, ते हसत हसत मरायला का तयार होते, तर त्यांना प्रत्येकांना स्वराज्य हे माझं स्वतःचं आहे. तो एक प्रसंग आपण दाखवलेला आहे. त्यानंतर शिवकालीन खेडे आहे तेही त्या ठिकाणी दाखवलेलं आहे.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय शिवराय. जय. जय. महादेव.